नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे. तुम्ही पाहत आहे Satyamev Jayate YouTube channel. आज 26 जानेवारी म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिन. तर सर्व भारतीय नागरिकांना माझ्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारल्या गेली. या दिवशी आठवण म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. 1947 मध्ये भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, तरी 26 जानेवारी 1950ला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आले. तर त्याच्यामुळे 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून दरवर्षी भारत सरकार साजरा करते. तर आज 26 जानेवारी निमित्त तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र सरकारने एक निर्णय घेतला आहे एसटी महामंडळ तिकीटबाबत. चला बघूया. एसटीचा प्रवास महागला. होय, एसटीचा प्रवास महागला. तुम्हाला सुमारे 18% दरवाढ. एसटीच्या संचालक महामंडळाने 14.95% दरवाढीस मंजुरी दिली. ही वाढ 25 जानेवारीच्या मध्यरात्रीपासून म्हणजे 26 जानेवारीच्या रात्रीपासून लागू होईल. जुने 100 रुपये तिकीट असेल तर आता तुम्हाला 115 रुपये तिकीट मोजावे लागणार. तर ही तुम्हाला एक थोडीशी तुमचा खिसा रिकामा करण्याची बातमी तुम्हाला आज मिळत आहे. तर बघूया पूर्ण आपण तिकीट किती दरवाढ झाली आणि कशी झाली. तर बघा, बस सेवेच्या प्रकारानुसार किती भाडे वाढले. प्रति टप्पा 6 किलोमीटर. जुने दर जर तुम्हाला याच्या आधी 8 रुपये 70 पैसे असे तिकीट पडत असेल तर आता नवीन दरानुसार तुम्हाला 11 रुपये पैसे मोजावे लागणार. आणि हे तिकीटवार साधी बस, जी साधी बस असते एसटी महामंडळांची, त्या बसचं दरवाढ आहे. त्याच्यानंतर निम आराम शासकीय बस असते, त्याच्यामध्ये आधी जर तुम्हाला 11.85 रुपये असेल तर आता तुम्हाला 15 रुपये द्यावे लागेल. त्याच्यानंतर शिवशाही बस आहे, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र सरकारची एसटी महामंडळांची शिवशाही पण बस आहे, त्याला 12.35 रुपये होते तर आता 16 रुपये तुम्हाला द्यावे लागेल. आणि शिवनेरी AC आहे, त्याचे 18.50चे आता 23 रुपये मोजावे लागेल. आणि ECY AC 13.20 रुपये तर आता त्याचे 17 रुपये तुम्हाला द्यावे लागेल. एसटी महामंडळाने हा निर्णय घेतला आहे. आणि त्याच्या पाठोपाठ आता बघा, एसटी महामंडळ याच्या पाठोपाठ जे टॅक्सी असते, जे ॲटो असते, त्यांनी सुद्धा दरवाढ केली आहे. आता एसटी महामंडळाने जेव्हा तिकीट वाढवली तर हे लोक कसे मागं राहतील? तर बघा, यांनी सुद्धा तिकीट वाढवली आहे. तर एका किलोमीटरला रिक्षासाठी 26, टॅक्सीसाठी 31 रुपये मोजायला लागेल. म्हणजे 1 किलोमीटरला आधी तुम्हाला 26 रुपये द्यावे लागत होते, तर आता नवीन दरवाढीनुसार तुम्हाला 31 रुपये द्यावे लागेल. बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.